Hinglaj premier league H P L season टूचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी एच पी एल कमिटीचे प्रतीक पुकाळे, आशिष कटारे, आनंद खबितकर, नवीन तापसे, दर्शन ढगे, मयूर बासुतकर, स्वप्नील मेत्रसकर, सुमित पिसे यांच्यासह मंचावर किरण क्षीरसागर, राजकुमार हंचाटे, सूर्यकांत खमितकर, दत्ता पुकाळे, जगदीप दंतकाळे, प्रकाश कटारे, अभिषेक रंपुरे, राजू हिबारे, श्रीकांत अंबोरे, गिरीश देवरमणी आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. के जी एफ हंचाटे मेडिकलसह सर्व संघचालकांनी उपस्थिती दर्शवली आणि उत्स्फूर्त प्रतिसादामुळे स्पर्धेचे वातावरण अधिकच रंगतदार झाले असून आगामी सामने रोमांचक होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अ, माझं नाव रवी लक्ष्मण कोळी. सोलापूरमध्ये आपली ते ट्रॅव्हलरची ट्रॅव्हलर चालक मालक असोसिएशन आहे. आम्ही आज आर टी ओमध्ये ऑल इंडिया टुरिस्ट परमिट व परराज्यातील वाहनांचे आपल्या सोलापूर व महाराष्ट्रामध्ये येऊन व्यवसाय करत आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
बाहेरच्या राज्याचे जे
हां, आमच्या मागण्या अशा आहेत आमच्या मा आमच्या मागण्या अशा आहेत की परराज्यातील जे वाहनं आहेत, समजा डी डी पासिंग आहेत, अरुणाचल पासिंग आहेत, एन एल पासिंग आहेत, यांचं पासिंग हे तिकडं पासिंग करून सोलापूर व महाराष्ट्रामध्ये येऊन व्यापार करत आहेत. यांच्यामुळे लोकल किंवा महाराष्ट्रामध्ये जे आम्ही सगळे टॅक्स भरत आहोत याच्यावर परिणाम होत आहे. आम्हाला बिझनेस मिळत नाही आहे सध्या. आणि महाराष्ट्राला टॅक्साला जो महाराष्ट्र सरकारला जो टॅक्स चालला आहे मिळायला पाहिजे तो सगळा दमन दीव किंवा बाहेरच्या राज्यातील मिळत आहे. तरी आमची आपल्या आर टी ओला मागणी अशी आहे की सोलापूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया टुरिस्ट परमिट करून मिळावे व परराज्यातील वाहनांना इथे येऊन पण व्यापार करण्यास देऊ नये.
मी अर्जुन वाघ
एक मिनिट रोल का.
मी अर्जुन वाघ, सोलापूर चालक मालक संघटनेचा उपाध्यक्ष. सोलापुरात म्हणजे आम्ही व- आमच्या जे गाड्या आहेत त्यांचे आम्ही टॅक्स भरतोय वार्षिक एक लाख चाळीस हजार रुपये. ऑल इंडिया परमिटचा नाही आहे, फक्त सिटी परमिट कॉन्टॅक्ट कॅरियर, ते पण घरापाशी पार्किंग करण्याचा. आणि त्याच्या बा बाजूला म्हणलं तर आम्हाला जर बाहेर जायचं म्हणलं तर दिवसाला साडेपाचशे रुपये एक्स्ट्रा भरून जावं लागतं. आणि त्याच्यानंतर ना आम्हाला मर्यादा असते सा बारा वाजेपर्यंत सोलापूरमध्ये रिटर्न येणे. जर समजा त्याच्या पुढे गेलं तर आम्हाला यांचे अधिकारी पंधरा हजार वीस हजार फाईन टाकतात. आणि हेच डी डी पासिंगवाल्यांचे जे गाड्या आहेत त्याच्यावरती ना ड्रायव्हरची वर्दी आहे, ना त्याच्यामध्ये लॉगबुक आहे, ना कशाचं काय नाही आहे. त्यांना हजार पाचशे रुपये घेतात आणि गाडी सोडून देतात. आणि महाराष्ट्राचं स्थानिक आहे, इथलं लोकल आहे, त्यांना त्यांनी पंधरा पंधरा वीस हजार फाईन करतात आणि बाहेरच्या गाड्यांना पाचशे हजार रुपये घेऊन सोडून देतात.
त्याच्यामुळे आमच्या गाड्या आहेत की आज सहा महिने झाले आमच्या गाड्या घरासमोर बसून आहेत. आणि जर सोलापुरातला लोकल जर कुठला कस्टमर जर गाडी एकदा घेऊन गेला डीडी, तर रिटर्न महाराष्ट्राची गाडी कोणीही घेऊन जात नाही आणि बघायलाही येत नाहीत. जर कर्नाटकला जर विचारलं गेलं तर त्यांनी जातात पंचवीस रुपये किलोमीटरमध्ये ऑल इंडिया फिरायला आणि आमच्या गाड्या जातात पंचवीस रुपये किलोमीटरमध्ये चौदा हजार टॅक्स सांगितले की आमची गाडी कॅन्सल करतात, आमची गाडी बघायला पण येत नाहीत. आणि हे निवेदन आम्ही वारंवार दिलंय. पहिला आम्ही तोंडी दिलं, परत येऊन आम्ही लेखी दिलं जुलैमध्ये, तरी अजूनपर्यंत त्याचा पाठपुरावा झालेला नाही.
नमस्कार, मी एच पी एल कमिटीचा सदस्य बोलतोय. एच पी एलचा महत्त्वाचा एक हेतू म्हणजे एकच आहे की समाज एकजुटीन कर करणे. म्हणजे समाजातील जे युवक खेळाडू आहेत किंवा युवक आहेत, जे त्यांना क्रिकेटचा अनुभव आहे काही जणांना, तर काही जणांना आवड आहे, तर हे सगळे एकत्रित यावं आणि एक नवीन ओळख ह्याच्या बाबतीत आणि एक नवीन आपलं म्हणतात ना की अ, संघटना तयार व्हायला पाहिजे क्रिकेटसाठीच. फक्त जे एकच हेतू आहे की एकजुटीकरण. आणि अ, आमच्या क- का कार्याला सर्व समाज विश्वस्त, समाज बांधव व खेळाडू यांनी खूप सहकार्य केलेलं आहे व मोलाचा आपला आधार दिलेला आहे. तर मी त्यांचा एच पी एल कमिटीकडून अ, आभार मानतो.
हिंगलाज प्रीमियर लीग नावाने क्रिकेट स्पर्धा या सर्व समाजाने इथं आयोजित केलेली आहे. पहिलं पर्व यांचं अत्यंत उत्कृष्ट आणि यशस्वी झाल्यामुळं हे सीझन टू यावेळेला तेही अत्यंत चांगल्या प्रकारे पार पडेल अशी अपेक्षा आहे. कारण जे काही मॅनेजमेंटमध्ये आहे ते सगळे क्रिकेट खेळाडू आहेत, खमितकर आहेत, आशिष कटारे आहेत, त्यांच्यासोबतचे मित्र आहेत, यांना म्हणजे क्रिकेट माहीत आहे. आज आपण पाहतो की भारतामध्ये क्रिकेट इतकं रुजलेलं आहे की हॉकीनंतर जर राष्ट्रीय खेळ जर म्हणलं तर आपण त्याला क्रिकेट जरी म्हणलं तरी चालेल की. आणि नुकतंच आज आपल्या महिला संघाने वर्ल्ड कप जिंकलेला आहे, पुरुष संघाने एशिया कप जिंकलेला आहे. आणि क्रिकेट हा असा खेळ आहे की ज्यामध्ये सर्व वयातील लोक इथं सामील होतात आणि त्यातून एक समाजाचं जे एकत्रीकरण दिसतं आणि समाजामध्ये एक चांगली भावना, एकीची भावना, एकमेकाला समजून घेणं, एकमेकाच्या सुखदुःखात जाणं हे या ग्राउंडच्या माध्यमातून तिथं रुजलं जातं. आणि अशा स्पर्धा ह्या प्रत्येक समाजाचं होणं गरजेचं आहे की जेणेकरून समाज पण एकत्र येतो, एकमेकाचे सुखदुःख कळतात.